Foodie and moody या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहेत यमी असा स्पंज ढोकळा. तर आपण हा हरभऱ्याच्या डाळीचा म्हणजे बेसन पिठाचा ढोकळा बनविणार आहेत. काही जण रव्याचासुद्धा बनवितात, तर आज आपण बनवणार आहेत बेसन पिठाचा. तर हा एकदम सोपा आणि इझी होणारा हा ढोकळा आहे. एक इनोची पुडी बस एवढ्यामध्येच हा ढोकळा आपला तयार होतो. तर याला फक्त 15 मिनटं लागतात. तर यासाठी आपण घेतलेले आहे 4-5 चमचे बेसन पीठ. आता यामध्ये आपण पाणी मिक्स करून घेऊया. बेसन पिठामध्ये व्यवस्थित याला पाणी टाकून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम ह्याच्यावर आपण हे ठेवायचं आहे. तर इथं मी पाणी टाकलेले आहे. आता पाणी टाकून याला व्यवस्थित सर्व एकजीव करून घेते. तर बघू शकता इथं मस्तपैकी आपण एकजीव हे होत आहे आणि मी जास्त पाणी पण टाकलं नाही, जसं लागेल तर त्याप्रमाणे यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. कारण जास्त पातळ झालं तर ढोकळा बनायला ढोकळा तेवढा व्यवस्थित बनणार नाही आणि त्याला जाळीदारसुद्धा होणार नाही. तर बघू शकता इथं किती प्रमाणात मी पाणी घेतलेलं आहे आणि जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर आता यामध्ये आपण एक इनोची पुडी टाकायची आहे, पूर्ण अख्खी पुडी टाकायची आहे, अर्धी किंवा नाही, कारण अर्धी टाकले तर तो जास्त फुगणार नाही किंवा जाळी धरणार नाही. त्यामुळे इनोची एक अख्खी पुडी मी ते टाकून घेत आहे. आता या आपण ज्या ठिकाणी इनो टाकलेला आहे त्या ठिकाणी आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून त्याला बबल्स येतात. बघू शकता इथं मस्तपैकी इनोला बबल्स आलेले आहेत. आता हे पूर्ण जे आपण बेसनचं पीठ बनवले आहे ते पूर्ण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे बबल जात नाहीत आणि व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत त्याला हलवायचं आणि ज्याप्रमाणे लागेल त्याप्रमाणे आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. तर बघू शकता इथं मस्तपैकी इनो हा व्यवस्थित पिठामध्ये मिक्स झालेला आहे. तर याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आणि याचंसुद्धा मिश्रण आपण जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही ठेवायचं, मीडियम ह्याच्यावरच ठेवायचं. बघू शकता आणि इनोची पुडी टाकल्यामुळे हे मस्तपैकी असं फुगलेलं आहे. तर यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेते कारण जास्त मला घट्ट वाटत आहे. आता मस्तपैकी हे आपण एकजीव करून घ्यायचं. हे बघा मस्त असं एकजीव झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे बघू शकता. याप्रमाणे हे मिश्रण आपण करून घ्यायचं. आता यामध्ये आपण आपल्याला जसं चवीनुसार मीठ लागेल हा मीठ टाकायचं. मीठ हे शेवटी टाकायचं कारण इनोमुळं पण थोडंसं आंबटपणा येतो, त्यामुळे मीठ हा शेवटी टाकायचे इनो टाकल्याच्या नंतर. आपलं जेवढं मिश्रण आहे त्याप्रमाणे मी थोडंसं यामध्ये मीठ टाकून घेते आणि या पूर्ण मिठाची त्याला एकजीव करते. तर मस्तपैकी असं हे एकजीव झालेलं आहे.
आणि एक अख्खी इनोची पुडी टाकल्यामुळे हे आपला जे ढोकळा आहे तो एकदम स्पंजी आणि जाळीदार बनतो. हे बघू शकता, मिश्रणाचं प्रमाण बघा आणि मिश्रण किती व्यवस्थित आणि चांगलं झालेलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्या एक स्टँड ठेवून त्यामध्ये हे आपण पात्र ठेवलेले आहे. आणि ज्यावेळेस हे पात्र आपण ठेवतो त्यावेळेस गॅस हा फुल पण करायचा नाही, एकदम लो ह्याच्यावर चालू राहू द्यायचा. आता वर एक मी प्लेट ठेवून घेतलेली आहे. इकडं आपला ढोकळा बनेपर्यंत आपण इथं तडका बनवूया. तर तेलामध्ये मी मोहरी आणि कढीपत्ता टाकून इथं तडका करून घेतलेला आहे. आता 15 मिनिटाच्या नंतर आपण बघू शकता आपला ढोकळा बनलेला आहे किंवा नाही. जर बनलेला नसेल तर रिपीट आपण त्यावर परात झाकून ठेवू शकतात, कारण कोणाचं 15 किंवा 20 मिनटं लागू शकतात. हे बघू शकता आपलं मस्तपैकी असा लागलेला ढोकळा बनलेला आहे. हे पूर्ण असं छानपैकी असं बबल्स वगैरे आलेले आहेत वर. आता याला आपण वरी परात काढायची आणि थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं, कारण गरममध्ये हा निघणार नाही. ते बघू शकता इथं मस्तपैकी आपण थंड करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्या सर्व कडा ह्या मी चाकूने व्यवस्थित ढिल्या करून घेतलेल्या, ज्या करून ते व्यवस्थित बाहेर येईल. इथं आपण जे तडका केलेला आहे मोहरी आणि कढीपत्त्याचा ते व्यवस्थित यामध्ये आपण टाकून घेऊ. हे बघू शकता मस्तपैकी आपला ढोकळा हा व्यवस्थित निघालेला पण आहे आणि मस्त असं केकच्या टाईपसारखा दिसत आहे. तर यामध्ये आपण आता मोहरी आणि कढीपत्ता व्यवस्थित टाकून घ्यायचा. तर मी कढीपत्ता आणि मोहरीचं जे तडका दिलेला आहे ते व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असा आपला ढोकळा केक टाईपमध्ये झालेला आहे. तर हा किती जाळीदार आणि किती व्यवस्थित झालेला आहे हे मी तुम्हाला आता दाखवते. तर बघा कुठं असं किचक काला नाही किंवा घट्ट पण नाही, ती व्यवस्थित अशी जाळी आलेली आहे. जसं स्पंज असतो त्याप्रमाणे हा बनलेला आहे. पूर्ण बाजू बघा, त्याची खालची पण बाजू बघा आणि बाहेरची पण बाजू बघा. हे खालून पण किती व्यवस्थित असा थर आलेला आहे, मस्त असा जाळीदार आणि पूर्ण जाळी. आपण जेव्हा पाहुणे येतील त्यासाठी आपण 15 मिनिटांमध्ये हा ढोकळा व्यवस्थित आणि छान बनवू शकतात. हे बघू शकता किती मस्त असा सुंदर हा ढोकळा बनलेला आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. 15-10 मिनिटांमध्ये हे आपला ढोकळा रेडी होऊ शकतो. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.